हॅलो हॅलो, हा बोला
हॅलो, हा, चंदू गाडगे बोलतोय.
बोला बोला बोला.
तुम्ही मगाशी काय म्हणताय, तुमच्या गाड्या आमच्या गाड्या, आमचा नेता उभा आहे का मराठ्याचा कोण?
काय काय म्हणले?
जरांगे पाटलाच्या बाजूनं, मराठा समाजाच्या बाजूनं आमचा नेता कोण उभा आहे का? तुम्ही म्हणताय आमच्या गाड्या तुम्ही अर्ध गाड्या.
मग मग का उभा का केला नाही? का उभा केला नाही? लोकशाही आहे ना हे.
आम्हाला करायचं नाही, आम्हाला राजकारण करायचं नाही, आमच्या नेत्या मागे आम्ही जाणार.
आम्हाला मग आता आमच्या लोकांनी ओबीसीच्या आरक्षणाची बचावाची भूमिका माझी होती.
अहो यासाठी तुम्ही उभा राहा, त्याच्याबद्दल काय नाही तुम्हाला कोण उभा राहा
मग लोकशाहीनं कुणी लोकशाहीमध्ये
तुम्ही हजार वेळा उभा राहा, पण तुम्ही
मग तुम्ही गाड्या कसं काय अडवताय? गाड्या अडवायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला?
आमच्या जरांगे पाटलाला तुम्ही चुकीचं चुकीचं बोलला का नाही तुम्ही?
नाही नाही, तुम्हाला गाड्या अडवायचा अधिकार कुणी दिला?
हा, आम्हाला अधिकार, आम्हाला अधिकार कोण देत नाही.
कुणी अधिकार दिला तुम्हाला गाड्या अडवायचा? मग मी कंप्लेंट करू का आता तुमच्या नावानं? कंप्लेंट करू का निवडणूक ऑब्झर्वर कडे?
करा करा.
लगेच करतोय. ए, सवनी बोल, सवनी.
हा,
कर कर म्हणजे कोण बोलतोय बाजूला? कर कर.
काय सांगतोय तुम्हाला ऐकू येतं का?
काय ऐकायला येतं? व्यवस्थित बोला, मी व्यवस्थित बोलतोय.
सगळा समाज आहे आमचा.
तुम्ही व्यवस्थित बोला, मी व्यवस्थित बोलतोय.
व्यवस्थित सांगतोय, तुमच्या हिशोबानं तुम्हाला काय करायचं करा.
कोण?
तुम्ही हॅलो, ऐकून घ्या, तुम्ही आमच्या नेत्याबद्दल अपशब्द वापरायची काही गरज होती का?
हा हा, काय अपशब्द वापरलाय मी?
नाही,
मी काय अपशब्द वापरलाय?
लायकी काढली आमची.
अहो, 18 पगड जातीचं आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणतोय. कोर्टानं सांगितलंय, कोर्टाची भूमिका आहे.
ऐकून घ्या तुम्ही,
कोर्टाची भूमिका लक्ष्मण हाकेनं मांडली.
ऐकून घेता का 2 मिनिटं?
हा,
तुमची भूमिका तुम्ही हजार वेळा मांडा. तुम्ही
मग निवडणुकीची गाडी अडवायचा अधिकार कुणी दिला तुम्हाला?
गव्हर्नमेंट संग भांडा की तुम्ही.
अहो, तुम्ही पण भांडा ना गव्हर्नमेंट संघ. मग
हा,
तुम्ही पण भांडा ना गव्हर्नमेंट संघ.
तुम्ही तुमच्या समाजासाठी आरक्षण मागताय, तुम्ही मागा की सरकारला.
अरे आमचं हे बघा, आमच्या आमच्या ताटातलं आरक्षण आम्ही वाचवायचं का नाही वाचवायचं?
तुमच्या नेत्याला आम्ही नाव तुम्ही 100 वेळा वाचो, पण नेत्याबद्दल अपशब्द कशाला बोलता
मग मग अपशब्द त्यांनी भुजबळा घरं जाळली की ओबीसींची. तुम्ही
कुणी?
ओबीसींची घरं जाळली नाहीत का?
आम्ही जाळली काय?
मग ते तुम्ही ज्या नेत्यासाठी भांडताय त्याच माणसाने जाळली का कुणी जाळली?
नाही, कुठली जाळली का तुमची?
बीडमध्ये नाही जाळली ओबीसींची घरं?
कोण म्हणतंय?
कोण म्हणता? अख्खा महाराष्ट्र बघतोय.
नेत्याने दंगा लावलाय समाजात.
अहो, नेत्याने नाही, मग तुमच्या नेत्याने लावला नाही का?
चालू केलं तुम्ही, चालू केलंय.
तुमच्या नेत्याने लावला नाही का? तुमच्या नेत्याने लावला नाही का?
मध्ये या धनगर समाज, हरिजन समाज, सगळा समाज एक आहे इथं.
म्हणून त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला? म्हणून त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला?
तुमच्यावर
त्यांचं आरक्षण पाहिजे का तुम्हाला? त्यांच्या ताटातलं आरक्षण कशासाठी पाहिजे तुम्हाला? तुम्हाला त्यांच्या ताटातलं आरक्षण कशासाठी पाहिजे?
सभा घेऊन जावा.
अरे येणार आहे उद्या, उद्या येतोय, उद्या येतोय, उद्या उद्या हातीत मध्ये आहे, उद्या हातीत मध्ये येतो.
अहो, तुम्ही कशाला करताय? तुम्ही माझी गाडी अडवली.
तुमच्या पोळ्या भाजायसाठी तुम्ही.
अहो, तुमच्या पोळ्या भाजत नाही का तुम्ही?
तिथं गाड्या जाईल, तिथं गरज आहे, तिथं गरज आहे, कुठे गरज आहे, जाऊन द्या.
बीडमध्ये नाही राऊतांचं घर जाळलं, क्षीरसागरांचं घर नाही जाळलं, साळुंक्यांचं घर नाही जाळलं.
तुम्ही इथलं एका ठिकाणी नागते ते.
मग तुम्ही मग तुम्ही कशाला?
बीडचं घेऊन इथं आग लावते काय?
मग जरांगे कुठला आहे? जरांगे कुठला आहे? जरांगे बीडचाच आहे की.
कुठला आहे?
कुठला आहे? मग तुम्ही कशाला काय लावता इथं?
बोलतोय ते.
ओ, तुम्ही सवानी बोला, सवानी बोला. तुम्हाला आमच्या गावात यायचं का नाही मत मागायला?
हॅलो.
तुम्हाला आमच्या गावात मत मागायला यायचं नाही का? आम्ही गाडी अडवू का उद्या?
आम्हाला आमचा उभाच नाही कोणतर, आम्हाला काय गरज चालली आहे? आम्हाला
मी उद्या प्रचाराला येतोय, तुमच्या गावामध्ये मत मागायला येतोय.
या, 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 या.
येतोय, येतोय, येतोय. यस यस, येतोय, येतोय उद्या.
पोलीस प्रोटेक्शन घेऊन या.
हो, अरे एकटा येतोय, एकटा लक्ष्मण हाके. कशाला मला गाठ बीट काय लागत नाही.
हॅलो.
हा.
बिरू माहिती आहे तुला बिरू शिंगाडे?
काय?
बिरू शिंगाड्याला ओळखता?
लावा की फोन त्यांना, घ्या लाईनवर.
नाही, मित्र आहे माझा बिरू शिंगाडे.
मग त्यांना म्हणावं लक्ष्मण हाकेची गाडी आम्ही बंद पाडली, प्रचार करू दिला नाही हातीत मध्ये, सांगा त्यांना.
जरा समाजात भांडणं लावायला आग.
अहो, तुम्ही गाडी अडवली, मी तुम्हाला फोन केला का?
यांना सत्कार करतो, पण तुम्ही अपशब्द वापरायचं.
अहो, मी काय म्हणतोय, माझी गाडी अडवाय, ऐका ऐका, माझी गाडी अडवायला तुम्हाला सांगितलं का मी?
कुणी?
तुम्ही फोन केला का नाही आता मला? कुणी फोन केलाय मला?
आम्ही अडवली, आम्ही अडवली होती गाडी.
तुम्ही अडवली गाडी, प्रचार बंद केला आणि तुम्ही मला फोन लावले तर दोन्ही पण. मी केला का तुम्हाला फोन एखादा?
नाही.
मग कोण भांडण लावतोय?
तुम्ही लावताय समाजाला.
अरे मी बोललोच नाही. तुमचं दोन वेळा तुमचा कॉल आलाय. माझी प्रचाराची गाडी तुम्ही थांबवली. मी लावतोय का भांडण मग?
त्याला वाईट बोलताय मग.
कुणाला? मग त्यावेळी का बोलला नाही? आता निवडणूक आहे, निवडणूक चालू आहे आता.
निवडणूक चालू आहे, आम्ही काय अडवली म्हणजे त्यांना फक्त इंटिमेशन दिले.
इंटिमेशन म्हणजे पुन्हा येऊ नका, पुन्हा येऊ नका असं सांगितलं ना त्यांना तुम्ही.
हा, पुन्हा येऊ नका म्हणजे विषय काय होणार माहिती आहे का? तुम्ही जे आता मध्ये बोललेला आहे ती क्लिप.
अरे मधी बोललेलं दादा हो, माझा ऐका.
एक मिनिट ऐकून घ्या की, ऐकून घ्या एक मिनिट.
आओ आओ गाडगे, भुजबळ साहेबांना तुम्ही काय काय बोलला? ओबीसीची घरं येचून येचून घरं जाळली का नाही जाळली? ते तुम्हाला चालतंय.
हॅलो.
हा.
जरांगे पाटलांनी सांगितलं होतं का इथून इथून घरं जाळा म्हणून?
कुणाला?
जरांगे पाटलांनी काय समाजाला सांगितलं होतं का तुम्ही इथून घर जाळा?
कशामुळे जाळली?
तुमची ओबीसीची घरं जाळली म्हणताय ना तुम्ही.
जाळली ना, सगळ्या महाराष्ट्राला माहितीये ना. त्यावेळेचा विषय काढून तुम्ही माझी आत्ता गाडी अडवताय ना.
ओबीसी, अहो जरांगे पाटील बोंबलून सांगत होता ओबीसी समाजचा आमचा, आम्ही समाज सगळे एक आहे, आमच्या मागे समाज सगळा आहे, तुम्ही नेता आग लावायला लागलाय.
आम्ही नेत, तुम्ही गाडी अडवली. तुम्ही आत्ता फोन कुणी केलाय मला सांगा. आत्ता फोन कुणी तुम्ही केलाय ना?
तुम्ही नावं देऊन नेता आग लावताय.
अहो
तुम्ही लावताय.
गोपीचंदला चप्पल कुणी मारली?
कुठल्या ओबीसीला चप्पल कोणी मारली?
गोपीचंद पडळकरांना कुणी कुणी मारली चप्पल?
चप्पल तुमचीच.
अरे, लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमचीच म्हणायला. माफी मागितली तुमच्या माणसाने, माफी मागितली येऊन.
मराठी पोर काय गु खाल्लेलं नाही.
हा, गुच खाल्लाय त्यांनी, गुच खाल्लाय म्हणून इंदापूरमध्ये चप्पल मारली.
तुमचीच पिलावड असते, तुमचीच पिलावड. मग काय वाटली नाही केस?
बरं, आमच्या
पोराचं नाव पुढे आलं नाही.
कोळ्याला हो सगळं माफी मागितल्या. तुम्हाला पाठवतो पाठवतो, माफी मागितल्या त्यांनी सगळ्यांनी.
दाबलं कसं काय?
आमच्या कोळ्याला जुडून तुमच्या गाड्या येतील का मग आता?
कुठल्या गाड्या? आमच्या कुणाच्या गाड्या त्याच्या पेट्रोलला आम्हाला.
बर बर बर, बघतो की.
कोळ्याला जुन्नीला कोणा येते का नाही ते तुमच्यात दम असेल तुम्ही
मी उद्या मला लोकशाहीनं मला
नेता बिता कोण नाही, आम्ही ओनली मराठा आहे.
मला लोकशाहीने अधिकार दिलाय निवडणूक लढायचा. तुम्ही उद्या हातीत मध्ये माझे पै पाहुणे आहेत.
एक मिनिट, एक मिनिट.
हातीत मध्ये माळी आहे, धनगर आहे, सगळ्या लोकांना आम्ही मत मागायला येणार. माझी गाडी अडवली, मी आता पोलीस ऑब्झर्वरला सगळीकडे कंप्लेंट करतोय, निवडणूक आयोगाला.
बिंदास बिंदास, ओपन मध्ये करा.
ठीक आहे, ओके.
हा.
आणि तुम्ही मला दोन वेळा कॉल केलाय, तुम्ही माझी गाडी अडवली, मी तुम्हाला कॉल केलेला नाही. ओके.
समाजात भांडणं लावा की.
मी कुठं लावलीत भांडणं? तुम्ही, अहो, तुम्ही दोन वेळा मला कॉल केलाय.
गुन्ह्या गोविंदानं वागतोय, आमच्यात भांडणं लागली पाहिजे.
गुन्ह्या गोविंदानं म्हणजे त्यांचं आरक्षण पाहिजे ओबीसीचं तुम्हाला. अरे वागानो, आणि गुन्ह्या गोविंदानं वागतोय.
अहो, आग लावायचं धंदा बंद करा की तुमचं.
अहो, तुम्ही कशाला आग लावताय मग?
आग लावायचं.
अरे, तुम्ही कशाला आग लावताय? तुम्ही मला फोन केलाय, माझी गाडी तुम्ही अडवताय, तुम्ही मला फोन करताय.
सरकारमध्ये तुम्ही.
कोण सरकारमध्ये? कोण सरकारमध्ये?
तुमची सरकारमध्ये नाही का? छगन भुजबळ सरकारमध्ये नाही का? सरकारमध्ये नाही का?
बर, 288 पैकी किती जण आमदार आहेत माहिती आहे का? मुख्यमंत्री कोण आहे? उपमुख्यमंत्री कोण आहे?
आम्ही त्याला ओळखत नाही.
288 पैकी आमदार किती?
ते तुमच्या
खासदार किती तुमचे? तुमचे खासदार किती? किती वेळा मुख्यमंत्री झाले? कशाला बोलायला लावताय तुम्ही?
तुमच्या
अरे मग ओबीसीची माणसं मंत्री आहेत का? आमदार खासदार आहेत का?
मराठ्याची नावं दे. मराठ्याला
मग त्यांना भांडा की तुम्ही, त्यांना भांडा की, आम्हाला कशाला भांडताय?
सरकारला बांधतोय आम्ही, नेत्यांनी
मग माझी गाडी कशाला अडवताय तुम्ही?
तुम्हाला पण बांधत नाही. तुम्ही आमच्या नेत्याला कशाला नेत्याला म्हणताय? त्याला त्याची अवकात आहे का? अवकात.
मग भुजबळ साहेबांना काय काय म्हणून गाणी बनवली, डीजे लावले त्यांच्या घरासमोर, काय काय बोलला तुम्ही भुजबळांना?
तुमच्या पुरतं.
मग तुमच्या पुरतं तुम्ही बोला ना. का ओबीसीचा भुजबळ नाही काय? भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, ओबीसीचे, 18 पगड जातीचे. काय हा?
सरकारमध्ये असून कशाला भाषण घेत होता?
अहो, तुमचे सगळे सरकारमध्ये आहेत.
सरकारमधनं त्याला पास करून घ्यायचं ओबीसी.
अहो, तुमच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा होता ना मग.
आमचा नाही मुख्यमंत्री, तुमचा आहे.
अरे, तुम्हाला कळतंय का? तुम्हीच आमदार, तुम्हीच खासदार, तुम्हीच कारखानदार.
म्हणू नका, आमचा नेता बिता कोण नाही, आमचा फक्त जरांगे. आमच्या सरकारमध्ये कोणी नाही.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. उद्या मी येतोय, उद्या मी येतोय प्रचाराला. चला.
बिनधास्त या, किती वाजता येणार आहे तेवढं सांगा.
मारता बिरताय काय?
अहो, काय इथं मोगलाई लागली काय?
मग किती वाजता येणार आहे म्हणजे टायमिंग सांगा तुम्हाला.
तुमचा सत्कार करणार.
येस, येणार, उद्या येतोय, उद्या सकाळी येतोय. चला.
तुमची मतदारासंघ भाषा अशी आहे, तुम्हाला मतदान केलं पाहिजे ना.
अहो, आमच्या आमच्या लोकांनी तुम्हाला करायचं का मग आता मतदान?
नाही, आमचा नेता उभा नाही, कशाला मत मागतोय?
मग का उभं करायचं ना लोकशाहीमध्ये, कायद्याच्या राज्यामध्ये? मग पळून का गेला? का उभं केले नाहीत नेते? आणि आम्ही लढतोय तर, आम्ही लढतोय तर राजकारण.
आम्हाला राजकारण करायचं नाही.
मग तुम्हाला आरक्षण कोण देणार आहे? माणसं उभी करायची ना, सत्ता घ्यायची हातात.
हॅलो, सरकार कुठलं होईल ते आरक्षण दिलं ना.
म्हणून तुम्ही आता आमच्या गाड्या
आम्ही तुम्हाला वेठीस धरत नाही, आम्ही सरकारला वेठीस धरतोय.
धरा की मग. मी सरकार आहे का मग?
उभा राहिलाय, तुम्हाला भाषा काय करायची कळत नाही, तुम्ही उभा राहिलाय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, लक्ष्मण हाके यांची प्रचाराची गाडी अडवण्यात आली. हातीद, तालुका सांगोला या ठिकाणी ही घटना घडली आहे आणि त्याचा व्हिडिओ लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती प्रसिद्ध केला आहे. तर मंडळी, आपण लक्षात घेतलंच असेल की लक्ष्मण हाके हे ओबीसी बचाव एल्गार मोहिमेमध्ये सक्रिय सहभागी होते आणि याचा सहभागाचा राग म्हणून किंवा आता ते माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी पक्षाकडून, ओबीसींच्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ते आता प्रचाराच्या दरम्यान गावोगावी जात आहेत. तर याच दरम्यान लक्ष्मण हाके यांची गाडी अडवण्यात आली आणि गाडी अडवल्यानंतर त्यांना विविध प्रकारचे धमकी देण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. तशी पोस्ट त्यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती केलेली आहे. हातीद, तालुका सांगोला येथे माझ्या प्रचाराची गाडी अडवली, प्रचार बंद केला लक्ष्मण हाके, असं त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर मंडळी, या सर्व संपूर्ण गोष्टीचा आता निषेध केला जातोय. ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची प्रचाराची गाडी हातीद या ठिकाणी अडवली होती आणि अशा पद्धतीने आता विविध ठिकाणी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. विविध ठिकाणी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पोस्ट केला जातोय आणि ही गाडी अडवल्यामुळे आता निश्चितच पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद हा या लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळतोय. तर लक्ष्मण हाके जे आहेत ते ओबीसी एल्गार मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग त्यांचा होता आणि ज्या ठिकाणी ओबीसी एल्गार सभा पार पडल्या त्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी आपल्या उत्स्फूर्त भाषणांमधनं ओबीसींच्या न्याय हक्कासाठी, ओबीसींच्या आरक्षण लढ्यासाठी ते सक्रिय सहभागी राहिले. त्याचप्रमाणे अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी जी प्रचंड भव्य अशी ओबीसींची सभा पार पडली, त्या सभेमध्ये लक्ष्मण हाके हे लक्षवेधी ठरले होते. आणि या सगळ्या गोष्टींचा परिपाक किंवा या सगळ्या गोष्टींचा राग म्हणून आमचे नेते मनोज जरांगे पाटील आणि तुम्ही त्यांच्याबद्दल बोललात. आता या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी विचारलंय की मी काय बोललोय मला सांगा, तरीसुद्धा समोरचे व्यक्ती ही आम्ही मराठा आहोत, आम्ही मराठा समाजाने कुठलाही उमेदवार दिलेला नाही आहे आणि मग तुम्ही का निवडणूक लढवताय, प्रचाराच्या गाड्या अडवल्या जात आहेत. तर लोकशाही पद्धतीने मला अधिकार दिल्याचं लक्ष्मण हाके यावेळेस या फोन कॉलमध्ये म्हटलेले आहे. आपण तसं ते ऐकलेलं आहे. त्याच पद्धतीनं लक्ष्मण हाके यांना परत एकदा या फोन कॉलमध्ये काही गोष्टी सांगण्यात आल्या किंवा त्या पद्धतीच्या तशा पद्धतीच्या धमकी देण्यात आल्या असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की तुम्ही आता गावात येऊन दाखवा, मी आज संध्याकाळी येणार आहे. ते म्हणतात किती वाजता येणार आहे, वेळ सांगा. मग लक्ष्मण हाके म्हणतात मारणार आहेत का तुम्ही मला? अशा पद्धतीचा हा संवाद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या ऑडिओच्या माध्यमातून ऐकलेला आहे. तर मंडळी, ओबीसींचा योद्धा म्हणून लक्ष्मण हाकेंकडे आता बघितलं जात आहे. लक्ष्मण हाके आता हे ओबीसी 18 पगड जाती किंवा दलित यांच्या हक्कासाठी, संरक्षणासाठी लोकसभेची निवडणूक ते सध्या लढतात आणि ओबीसी बहुजन पार्टी या पार्टीकडनं ते ही उमेदवारी लढतात. ते स्वतः प्राध्यापक आहेत आणि ओबीसींच्या न्याय हक्कासाठी ते आपला लढा तीव्र करताना या ठिकाणी दिसत आहेत. तर मंडळी, लक्ष्मण हाके हे गेल्या कित्येक वर्षांपासनं या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी आहेत. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी ते आपल्या जीवाची बाजी लावताना आपल्याला दिसलेले आहेत आणि तशाच पद्धतीची गोष्ट आता आपल्यासमोर. तर मंडळी, लक्ष्मण हाके हे ओबीसींच्या हक्कासाठी लढतायत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु ओबीसीमधून मराठा आरक्षण नको असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. कुणबी दाखले देऊन मागच्या दाराने ओबीसीच्या आरक्षणात वाटेकरू त्यांना होऊ देणार नाही असं मत मागासवर्ग आयोगाचे माजी संचालक लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं होतं. ओबीसींचं आरक्षण हे सामाजिक न्यायासाठी आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे. हजारो वर्षाचं सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी कुणबी दाखले देऊन मागच्या दाराने ओबीसींच्या आरक्षणात त्यांना वाटेकरी होऊ देणार नाही. आमचा त्यांच्या आरक्षणाला विरोध नाही आहे, परंतु ओबीसीमधून आम्ही देऊ देणार नाही असं मत मागासवर्ग आयोगाचे माजी संचालक लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं आहे.
वाई, खंडाळा, महाबळेश्वर अशा तालुक्यांमध्ये ओबीसी समाज बांधवांच्या मेळाव्यात लक्ष्मण हाके त्यावेळेस बोलत होते. पुणे येथील माजी नगरसेविका Rupali Thombare, advocate all India Muslim Samaj Paschim Maharashtra Abdul Sutar, RPIचे जिल्हाध्यक्ष अशा विविध मंडळी या ठिकाणी उपस्थित होत्या. तर मंडळी, छगन भुजबळ हे ओबीसींचा आवाज असून त्यांना पद्धतशीरपणे टार्गेट करण्याचं काम केलं गेलं. त्यांच्या पाठीशी उभे राहण्याची, एकी दाखवण्याची ही वेळ आहे असं त्यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. ओबीसीमध्ये 450 जाती आहेत, जातीनिहाय जनगणना करा अशी आम्ही 60% वरती आहोत अशी मागणी त्यांनी यावेळेस केलेली होती. सर्व सत्तास्थाने, कारखाने, DCC बँका तुमच्या ताब्यात असताना तुमचा समाज मागास कसा? यामुळे सुप्रीम कोर्टाने आरक्षण नाकारलं. 3.5 लाख करोडचे महाराष्ट्राचे बजेट आहे, त्यासाठी ओबीसींसाठी केवळ 0.6% बजेटची तरतूद आहे. केवळ ओबीसींच्या विकासासाठी ही तरतूद आहे. वास्तव तुम्ही जनतेसमोर का मांडत नाही? कुणबी दाखले मिळवून आमचं राजकीय आरक्षण हडपण्याचा डाव राजकीय मंडळींनी आखलाय. कायदे करणाऱ्या सभागृहांमध्ये आमचे नेते किती याचा विचार समाजाने करावा. हे आरक्षण गेलं तर पुन्हा 250 वर्ष आपण मागे जाऊन गुलामगिरी करायची का, याचाही विचार समाजाने करणं असं लक्ष्मण हाके म्हणाले होते. तर मंडळी, लक्ष्मण हाके हे आता OBC पक्षाकडून ही निवडणूक लढत आहेत, परंतु त्यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेत आमदार आणि खासदारांनी बंडाळी केल्यानंतर शिवसेनेचं काय होणार असा सवाल विचारला जात होता आणि इतर पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. गेल्याच आठवड्यात आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्या सुषमा अंधारे यांचे तीव्र असे भाषणं या दरम्यान पार पडले आणि त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता. सुषमा अंधारे शिवसेनेत आल्यानंतर त्यांना उपनेतेपद देण्यात आलेलं आहे. आज राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य लक्ष्मण हाके हे देखील आता शिवबंधन बांधणार अशा चर्चा होत्या. त्यांनी शिवबंधन बांधलं आणि आता ते OBC बहुजन पार्टी या पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत.